जय शिवराय मित्रांनो, आजचा व्लॉग आहे छत्रपती शिवाजी महाराजांची खरी स्टोरी. ही फक्त इतिहास नाही, ही आहे स्वाभिमान, धैर्य आणि विजनची गोष्ट. एकदा एक लहान मुलगा होता. साध्या कपड्या, साधी जिंदगी, पण डोळ्यात एक स्वप्न होतं. हा मुलगा होता छत्रपती शिवाजी महाराज. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630ला शिवनेरी किल्ला येथे झाला. पण खरा जन्म झाला जिजामातेच्या संस्कारातून. जिजामाता शिवाजीला गोष्टी सांगायच्या स्वराज्याबद्दल. त्या वेळेस देश परकीयांच्या अधिकाराखाली होता.
इकडून इकडून आतमध्ये जायचं आहे.
लोक भयाने जगत होते, पण शिवाजी महाराजांना हे मंजूर नव्हते. ते म्हणायचे, हा देश माझा आहे आणि या देशावर राज करायचा हक माझा आणि माझ्या लोकांचा आहे. लहान वयातच शिवाजी महाराजांनी तोरणा किल्ला जिंकला. लोक म्हणू लागले, हा मुलगा वेडा आहे.
जय.
पण ते वेडेपण नव्हतं, ते होतं विजन.
तिकडे बघा, जायचंय ना.
शिवाजी महाराज फक्त तलवार नाही होते, ते होते बुद्धिमत्ता. अफजल खान सारख्या मोठ्या शत्रूला पण महाराजांनी शक्ती नाही, अक्कल वापरली. एकाच दिवशी शत्रू संपवला आणि संपूर्ण महाराष्ट्राला संदेश दिला, न्यायाची लढाई कधी हरत नाही. शिवाजी महाराज युद्ध जिंकायचे, पण लोकांचे मन पण जिंकायचे. त्यांच्या राज्यात स्त्री सन्मान होता, सर्व धर्मांचा आदर होता आणि राजा सेवक होता. महाराजा म्हटले, प्रजा सुखी तर राजा मजबूत. 6 जून 1674ला रायगडवर शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. तो फक्त राज्याभिषेक नव्हता, तो होता स्वाभिमानाचा उत्सव. पहिल्यांदा एक सामान्य मराठी माणूस स्वतःचा राजा झाला. पण मित्रांनो, शिवाजी महाराजांना राजेपण नाही तर जबाबदारी पाहिजे होती. ते म्हटले, माझे राज्य माझ्यासाठी नाही, माझे राज्य लोकांसाठी आहे. 3 एप्रिल 1680ला शिवाजी महाराज शरीराने गेले, पण विचार सोडून गेले. आज पण ते आपल्याला प्रश्न विचारतात, तू काय करतो आहेस? फक्त माझं नाव घेतोस की माझा विचार पण जागवतोस? मित्रांनो, शिवाजी महाराज फक्त इतिहास नाही, ते आपल्या ॲटिट्यूडमध्ये आहेत. जेव्हा आपण अन्यायाविरुद्ध बोलतो, जेव्हा आपण सत्याची बाजू घेतो, तेव्हा शिवाजी महाराज जिवंत असतात. मित्रांनो, हा होता छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्टोरीचा एक छोटा प्रयास. हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये नक्की सांगा, शिवाजी महाराजांची कोणती गोष्ट तुम्हाला सगळ्यात जास्त इन्स्पायर करते. जय जिजाऊ, जय शिवराय.